नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची आणि तेवढीच महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. शिक्षक भरती प्रक्रियेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नुकतीच एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. नुकतंच प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. बातमी काय आहे तर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे T E T teacher eligibility test दोन हजार पंचवीस या परीक्षेची नुकतीच जी काही तारीख असेल त्या परीक्षा परिषदेने नुकतीच जाहीर केलेली आहे. आपल्या दृष्टीने नक्कीच एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, कारण मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने जो काही निकाल दिला त्यामध्ये टी ई टी सर्वांसाठी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. जे सेवेत असतील किंवा जे सेवेमध्ये जाणारे असतील, कमीत कमी पाच वर्ष ज्यांची सेवा राहिलेली आहे त्यापेक्षा कमी असेल त्यांच्यासाठीच फक्त सवलत असेल. त्याच्यावरती असणाऱ्या प्रत्येक शिक्षकासाठी महत्त्वपूर्ण असणारी ही टी ई टी. आणि त्या दृष्टिकोनातून मी मागच्याही कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या आहेत की ज्यामध्ये आत्ता होऊ घातलेली टी ई टी आपल्यासाठी आणि इतर सर्व शिक्षक वर्गांसाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे सर्वश्रुत आहात. शिक्षक परिषद म्हणजे परीक्षा परिषदेने नुकतंच या संदर्भामध्ये कालच्या पेपर थ्रू आपल्याला त्या गोष्टी सांगितल्या देखील होत्या की आपण लवकरात लवकर याचं आयोजन करत आहोत आणि लगेच एका दिवसाच्या फरकाने लगेच आपल्या लक्षात येते ती संपूर्ण प्रक्रिया आता पूर्णत्वास गेलेली दिसते आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होताना दिसते. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण बघायचा आहे, तुमच्यासाठी आवश्यक अशी माहिती आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचे नाही. पहा, महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. एक प्रसिद्धी पत्रक जे जाहीर झालेलं आहे ते संपूर्णतः तुमच्या समोर सादर करतोय. काय दिलेली आहे माहिती त्याच्यामध्ये एक एक बारकावे त्यातले समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या मार्फत अकरा नऊ दोन हजार पंचवीस हे असणारं प्रसिद्धी पत्रक. विषय काय आहे? महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये त्याचं निवेदनाबाबत सांगितलं आहे. महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार दिनांक बघा तारीख सुद्धा दिली तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. अत्यंत महत्त्वपूर्ण ही तारीख आहे, नोट डाऊन करा. आता तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण गोष्टीची तयारी करायची आहे. परीक्षेसंदर्भात निवेदन सोबत जोडलेलं आहे. आता जोडलेलं निवेदन आपण पाहून घेऊयात. प्रसिद्धी पत्रकामध्ये काय नमूद केलेलं आहे? शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला नियोजित आहे. त्यासाठी दोन पेपर सर्वश्रुत आहात, त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन.
पेपर एक जो एक ते पाच साठी आहे आणि सहावी ते आठवी साठी पेपर दोन, ज्यामध्ये डी एड साठी एक, एक ते पाच जो वर्ग आहे त्यासाठी पेपर एक ची आवश्यकता आहे आणि बी एड धारक असतील त्यांच्यासाठी सहा ते वरच्या वर्गांसाठी त्यासाठी पेपर दोन याचं आयोजन घेण्यात येईल. सर्व परीक्षा मंडळे सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षक सेवक शिक्षक पदावरती नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. बघा, इथं ठळकपणे नमूद केलं गेलेलं आहे. या परीक्षेत संबंधित शासन निर्णय अनुषंग अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही वेबसाईट आहे. याच्यावरती सगळ्या या पीडीएफ असेल, ज्या ज्या काही इन्फॉर्मेशन आहे त्या संदर्भात त्यांनी नमूद केलंय, या सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला उपलब्ध होतील. या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क, परीक्षेचा वेळ, इतर सविस्तर माहिती या संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. आवेदन, आता सगळ्या गोष्टी मी खाली सांगणारच आहे तुम्हाला. पंधरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे ओघातील उद्याची पंधरा तारखेपासून प्रत्यक्षात फॉर्म भरायला सुरुवात होईल. आता यामध्ये सगळ्या गोष्टी आणि शेवटची तारीख सुद्धा दिलेली आहे तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत. बघा, यामध्ये नमूद केलेलं आहे ऑनलाईन आवेदन पत्र परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. परी पेपर एक जो होईल त्याची दिनांक आणि वेळ दिले तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडे दहा ए एम ते तेरा पी एम एक वाजेपर्यंत असणारी. आणि त्यानंतर पेपर दोन ची वेळ रविवार दिनांक त्याच दिवशी वेळ असेल चौदा तीस ते सतरा पी एम पर्यंत. साधारणतः काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकात जर काही बदल शक्यता नाकारता येत नाही, जर तसं असेल तर या संकेतस्थळावर तर यथावकाश प्रसिद्ध केलं जाईल हे सुद्धा नमूद केलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या गोष्टी आपल्याला इथं सर्वच्या सर्व गोष्टी महत्त्वपूर्ण. आता त्याच्यामध्ये जेवढ्या काही आवश्यक बाबी आहे यामध्ये ज्या ज्या काही तुम्हाला डॉक्युमेंटच्या बाबतीत असेल, ज्या ज्या काही आवश्यक बाबी असेल त्यामध्ये सगळ्या नमूद केलेल्या आहे. परीक्षाविषयी सर्व आवेदन भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक अर्हता असेल, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन याच्या सगळ्यांसाठी वेबसाईट दिलेली आहे. इथून पुढे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगेल व्हिडिओ थ्रू की साधारणतः कोणकोणत्या अभ्यासक्रम आहे, आपण कोणकोणत्या विषयाला किती वेटेज आहे, आपण अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, विषयाची विभागणी कशा पद्धतीने करायची आहे, कशा पद्धतीने तयारी कराल की जेणेकरून आपण या कालावधीमध्ये तेवढ्या कालावधीमध्ये अभ्यास करून आपण ही येणारी टीईटी पात्रता धारण करीन, ह्या सगळ्या गोष्टीची आपण वेळोवेळी माहिती घेणार आहोत. अर्ज भरताना परीक्षार्थी दहावी ते बारावी म्हणजे ज्या ज्या काही आवश्यक डॉक्युमेंट आहे त्या संदर्भात माहिती आहे. अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गासाठी असल्यास जात इत्यादी बाबत मूळ प्रमाणपत्र भरावी. स्कॅन केलेले रंगीत फोटो असतील, स्कॅनरची स्वाक्षरी, स्वयं घोषणापत्र, स्वतःचं ओळखपत्र याचं सगळं अपलोड करण्यासाठी आवश्यक आहे. सदर परीक्षेचे तुम्हाला जी काही ईमेल येतील, एस एम एस येतील ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याच्यावरती तुमचा I D असू द्यात किंवा रजिस्ट्रेशन नंबर असू द्यात किंवा ओ टी पी असू द्यात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहे. तो जतन करून ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन कुणासाठी आवश्यक आहे हे सुद्धा नमूद केलेलं आहे. गांभीर्य म्हणजे ज्यावेळेस पेपरला आपण ऑनलाईन ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस करतो, ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही असं सुद्धा सांगितलंय. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card याद्वारे भरायचं आहे, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने केलं जाणारं शुल्क भरण्याची पद्धत. बाकीचा अर्ज करण्याची पद्धतीमध्ये ज्या ज्या काही आवश्यक डॉक्युमेंट असतील, आता ज्यांनी ज्यांनी टी ई टी दिली आहे त्यांना या सगळ्या गोष्टी श्रुत आहेत. पहिल्यांदा जे देत आहेत त्यांना त्यासाठी ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या, एकदा संपूर्ण माहिती वाचा. वेळ आहे तुमच्याकडे, पंधरा तारखेपासून प्रत्यक्षात तुम्हाला अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल, तोपर्यंत सगळ्या कागदांची कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे. एखादं डॉक्युमेंट मिसिंग असेल, साधारणतः समजा नॉन क्रिमिनल असेल किंवा इतर गोष्टी, तर लगेच तुमच्याकडे अवधी आहे, कारण तेवढ्या कालावधीमध्ये होऊ शकतं. त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करणं गरजेचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या ज्या काही हव्या आहेत, आवश्यक आहेत, त्यासाठी तुम्हाला संकेतस्थळ दिलेलं आहे, हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरचा यूज करू शकता किंवा वेबसाईटचा यूज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, एक संधी आहे त्या संधीचा, कारण आपल्याला माहिती आहे या परीक्षेचं महत्त्व आपल्या दृष्टीने शिक्षक प्रक्रियेशी संलग्न असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी याचं महत्त्व किती आहे हे सर्वश्रुत आहात. यामध्ये जर बघितलं आता इथून पुढे अनेक विद्यार्थी, अनेक आता काही पदावरती असणारे शिक्षण सेवक या कालावधीमध्ये असणारे अनेक शिक्षक वर्ग सुद्धा याच्यासाठी अप्लाय करणारे, कारण सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय, म्हणजे आपल्याला या गोष्टीची पूर्तता करणं गरजेचं आहे. दोन वर्षाचा अवधी दिलेला आहे, त्यातली पहिली टी ई टी आता तुम्हाला समोर येते, त्यामुळे पात्रता धारण करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा चॅनल तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा ठरेल, कारण या चॅनलवरती इथून पुढे आवश्यक असणारे सेशन्स असतील, जे जे काही विद्यार्थ्यांना शक्य असतील, जे जे काही गोष्टी टी ई टी साठी आवश्यक असतील, त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता या चॅनल थ्रू करण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध असतो. इथून मागेही होतो आणि इथून पुढेही असणार आहे. त्यामुळे नवीन चॅनलला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल वरती तुम्हाला विविध अपडेट मिळत राहतील ज्या तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशा ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. आता इथून पुढची जी काही सिरीज सुरू होईल त्यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रमाविषयी माहिती, विषयनिहाय प्रत्येक शिक्षकांच्या त्या त्या पद्धतीने विषयाची कशा पद्धतीने तयारी करायची असेल त्या संदर्भातली माहिती संपूर्ण या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. चला, चॅनलला नवीन असताना तर चॅनल जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन याचा फायदा करून घेता येईल. चला, महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो, तयारीला लागा, नक्की तुमच्यासाठी एक संधी आहे, कारण शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वाची असणार आहे, कारण पुढे जाऊन टेटसाठी तुम्हाला पात्रता धारण करायची आहे, त्यामुळे ही संधी आहे, संधीचा लाभ करून घ्या.
चला थांबतोय, पुन्हा भेटू महत्त्वपूर्ण अशा अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.